मी विजय सुधाकर जाधव, कोपरगाव मार्केट कमिटीच्या संदर्भात जी तक्रार दाखल केलेली आहे, एक वर्षापासून पाठपुरावठा चालू आहे. बेजबाबदारपणाने पूर्ण संचालक मंडळाने जे पराक्रम केलेले आहे त्याचं निवेदन मी अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. वॉल कंपाऊंड तोडून प्रायव्हेट मालकाला परवानगी, पूर्ण मटेरियल जे आहे बिल्डिंगचं ते आपल्या मार्केट कमिटीच्या आवारात टाकलेलं आहे. वॉल कंपाऊंड तोडून त्यांना परवानगी कोणी दिली? परवानगी दिली असेल तर तसं म्हणणं द्यावं ना त्यांनी.
तर तुमचं असं म्हणणं आहे बा ते जे बांधकाम चालू आहे किंवा जी भिंत तोडलेली आहे ती बेकायदेशीर आहे, त्याच्यासाठी कोणताही ठराव किंवा परमिशन नाही आहे.
बेकायदेशीर तोडलेली आहे, याच्याकडं नाही.
त्याच्यामुळे तुम्ही कोळेकर साहेब आज जे अप्पर जिल्हाधिकारी आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ती कारवाई करावं असे म्हणून आश्वासन दिलं तुम्हाला, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
तर यापुढे तुमची भूमिका काय असणार त्या संदर्भामध्ये?
आता अहवाल आल्यानंतर बघू काय होतं काय.
तुम्ही कोणाकोणाला तक्रार केली या संदर्भात?
पणन संचालकाला दिलेली आहे, जिल्हाधिकारीला दिलेली, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली, त्याच्यानंतर आपला जॉईंट रजिस्टरला दिलेली, नाशिक जिल्हा DDR ला दिलेली, नगर DDR ला पण दिलेले आहे, पणन मंत्र्यांना दिलेली, पणन सचिवला दिलेले आहे.
तुमच्या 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 निवेदनामध्ये ती संरक्षण भिंती कोपरगाव बाजार उत्पादन समितीच्या याच्यामधली आहे आणि
बाजार समितीत मधलं पण आहे, बंगले पण वॉल कंपाऊंडच्या आतमध्ये बंगले केलेले आहे, मार्केट कमिटीच्या गेटच्या आतमध्ये सगळा भ्रष्टाचार चालू आहे.
सगळा भ्रष्टाचारच चालू आहे यावर,
बैल बाजारामध्ये भ्रष्टाचार आहे, असा एकही वस्तू ठेवलेली नाही त्यांनी.
त्याच्यावर कोणी बाजार समिती
बाजार समितीमध्ये सगळे भ्रष्टाचाराचा कारभार चालू आहे. मी संचालक मंडळ बरखास्तीची सुद्धा मागणी केलेली आहे जॉईंट रजिस्टरकड आणि आपला DDR साहेबांकडे पण केलेली आहे, पणन संचालकाकडे केलेली आहे, पणन मंत्र्याकडे पण केलेली आहे.
तुमचं काय म्हणणं आहे नेमकं असं ते?
आता माझं म्हणणं मी लेखी दिलेलं आहे सर्व, त्यांनी सिद्ध करावं ना,
सगळ्या गोष्टी सिद्ध करावं तुमचं म्हणणं आहे.
त्यांनी सिद्ध करावं हे माझं खोटं आहे. माझं जर खोटं असेल तर मी त्याला सजा भोगायला तयार आहे ना. त्यांचं जर खरं असेल त्यांनी दाखवा, प्रेसवाले पत्रकारांना त्यांना दाखवा.
त्यांनी दाखव.
मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट नेऊन प्रत्यक्ष दाखवू शकतो ना ही गोष्ट.
दाखव.
शेतकऱ्याला कुठले सोयाबीन मध्ये सुद्धा विषय असा आहे, सोयाबीन घोटाळा केलेला आहे.
सोयाबीनच्या मध्ये नेमकं काय तुमचं म्हणणं आहे?
ज्यांनी तक्रार दाखल केली ती त्यांना यांनी पैसे देऊन गप केलं,
अच्छा,
त्यांची भरपाई करून दिली, यांनी चोरून सोयाबीन विकली. सगळी मार्केट कमिटी सगळ्या शेतकऱ्यामध्ये चर्चा होती.
2च मिनिटं झाले. चला
माहिती देऊन मला.
बरं, ते कोळेकर साहेब.